नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मागच्या चार पाच दिवसाच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं का आपण आपलं जे शेताला तार कंपाऊंड केलं आहे, जाळी कंपाऊंड केलं आहे, त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. आपलं दृष्टिकोन, लक्ष, एकही इंच शेतीतली जमीन वाया जायला नको. मी कॅमेरामॅनला सांगेल का आपण जे काही प्रयोग करतोय, प्रयोग म्हणजे आपली शेती आपली प्रयोगशाळा, दीपक भाऊंचं चॅनल आहेच, त्याच्या माध्यमातून ही इनलाईन टाकलेली आहे आपण सोळा एम एम. या इनलाईनला एक एक फुटावरचे ड्रीप आहेत. हा संपूर्ण बांध हा आपण ओला करून घेतलेला आहे. आणि माझी ताई आता इकडे तुमचं कारलं कारलं आपण या कंपाऊंडला लावायचा आजपासून सुरू केला. ताई मला थोडंसं बी दाखवा. ताईंना तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल, आमची लाडकी बहीण आहे आणि जे एकदा त्यांना सांगितलं का प्रामाणिकतेने पूर्ण काम करत राहतात. आता हा जो आपला कंपाऊंड केलेला आहे तर हे साधारणतः पूर्ण आपण वीस बिघ्याला म्हणजे पंधरा एकराला आपण हे कंपाऊंड केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण ह्या कंपाऊंडमधून जेणेकरून वर्षाला दोन पाच दहा लाख रुपये कसे मिळतील शेतकऱ्याला, हा याच्या मागचा उद्दिष्ट आहे. लागवड जर म्हटली तर कारल्याला साधारणतः दोन बाय पाच, अडीच बाय सात किंवा दोन बाय पाच किंवा दोन बाय चार, अडीच बाय पाच जनरली असं मापं घेतले जातात. पण आपली ही वॉल असल्यामुळे किंवा कंपाऊंड असल्यामुळे आपल्याला वेगळं काही करायचं नाही आहे. सूर्यप्रकाश जास्त भेटायला पाहिजे या माध्यमातून हे मापं चालतात. आपण काय केलं आहे, आपण एक एक फुटावर ताईंना काडी देऊन दिलेली आहे, एक एक फुटावर एक एक बी लावतोय, म्हणजे दोन्हीकडनं सूर्यप्रकाश मिळणार आहे. तर कारल्याची भिंतच तयार करून घ्यायची आपल्याला, म्हणजे हवाचाही रोग त्याच्यामध्ये थांबून जात जाईल. आतल्या ह्याच्यामध्ये जे काही बाहेरचे बॅक्टेरिया, किडे, फंगस जे काही येणार आहेत त्यांना ब्रेक लागून जाईल. आणि जरी आपण आज बियाणं दाट करतोय तरीही उत्पादन आपल्याला येणार आहे, कारण की तोडायला आपल्याला इझी जाणार आहे, बांध स्वच्छ राहणार आहे. आपण सात फुटापर्यंत याची हाईट घेतलेली आहे, म्हणजे कारलं जे दिसेल ही जाळी कोंबडा जाळी लावलेली आहे. अजून जर वाटलं आपल्याला तर याच्यामध्ये आपण बारीक जी नायलॉनची जाळी येते ती वापरणार आहे, म्हणजे कारल्याला चढायला सोयीस्कर पडेल. आता हे जे क्षेत्र आहे हे जवळजवळ या क्षेत्रामध्ये आपण जे लागवड करतोय, आता माझ्या ताई प्रत्येक बांधांना एक एक बी लागवड करायचं चालू आहे. साधारणतः या प्लॉट नंबर पाचमध्ये आपण उभे आहेत आणि याची जर लांबी म्हटली तर साधारणतः पंधराशे फूट याची लांबी आहे.
मागच्या शेतांमध्ये आहे, आपण जसजसं लागवड करू तसतसं आपण तो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता माझं हे जे शेड बनवलेलं आहे, इथं छोटंसं फार्म हाऊस बनवलेलं आहे, त्याच्याही कंपाऊंडला मी इनलाईन ड्रिप टाकून दिलेली आहे, तिथेही लागवड चालू आहे. मी तुम्हाला घेऊन जातो तिथं, म्हणजे जेणेकरून आपल्याला प्रत्येक एकेका इंचामधून दोन पैसे मिळायला पाहिजे. आपण कालच भेंडीची हार्वेस्टिंग केलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपणही टाकला. आता हे संपूर्ण जवळजवळ तीनशे चारशे फुटाची लांबी आहे, तुम्हाला दूरपर्यंत दिसत असेल. कॅमेरावाल्याला सांगेल मी का झूम करून दाखवा. एक ताई तिकडून लावत लावत येते, एक ताई इकडून लावत लावत येते, कारण की जर मधात जर बायांना आपण जर लागवड करायला दिलं असतं तर माप सापडले नसते, कारण की मग गडबड झाली असती, जास्त दाट होऊन गेलं असतं. आता मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की आपण एकही इंच वाया जाऊ द्यायची नाही जमीन आणि दुसऱ्या पिकांना त्याचा त्रास व्हायला नको. म्हणजे ही वॉल तयार होऊन जाईल. सन जनरली मी इथं आल्यानंतर आम्ही बसतोच, बाकीचा शेतीचा सामान ठेवलेला असतो आणि आपल्याला इथं बसल्यानंतर हिरवळ पाहिजे, हा या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा लागवडीच्या माध्यमातून उद्दिष्ट राहतो. आता ही जरी आहे ही भेंडी आपण दाखवायचा प्रयत्न करू. ही या भिंतीच्या वॉललाही आपण इनलाईन टाकून घेतलेली, म्हणजे इथेही आपलं कारलं लागवड होऊन जाईल. आणि साधारणतः एक पंधराशे सोळाशे फुटाचा लांबीचा बेड आपण, म्हणजे बेड म्हणण्यापेक्षा भिंतच म्हणू का, त्या भिंतीवर आपण लागवड करतोय. पंधरा सोळाशे बिया आपण लागवड करणार आहे, पाच सहा पॅकेट आणलेले आहेत. आणि आता ही भेंडी इथूनच आपण हार्वेस्टिंग म्हणजे प्रत्येक शेतातून हार्वेस्टिंग करतोच आहे. हा मोसंबीचा मळा म्हणजे जी आपण लागवड केली आहे बारा बाय चार या पद्धतीने इथं आपला बेड आपण म्हणजे मल्चिंग पेपर टाकलेला नाही. तर मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो का मल्चिंग पेपर जर तुम्हाला टरबूज खरबूज घ्यायचं असेल तर पाहिजेच. आता आपण हे निघाल्यानंतर इथं आपण मल्चिंग टाकणारच आहेत. आजचा व्हिडिओ बनवायचं तात्पर्य म्हणजे एकच, वॉल कंपाऊंड तुम्ही किंवा तार कंपाऊंड जर करत असाल तर दोन पैसे तुम्ही खर्च केलेलेच आहेत, पण दहा वर्ष पंधरा वर्ष जोपर्यंत तुमचं कंपाऊंड चालेल तोपर्यंत तुम्ही ग्रीनरी म्हणून किंवा उत्पन्न म्हणून असे छोटे छोटे प्रयोग करा. आणि जर जमीनमध्ये तुम्ही देतायत, मी सांगतोच, आनंदात जर करत असाल तर नक्कीच तुम्हाला दोन पैसा देईल. आणि स्प्रेइंग करायचं आहे, आता स्प्रे करायचा आहे, मी भेंडीलाही बायोरिच अल्ट्रासी लावतो किंवा स्प्रे करतो किंवा ड्रिपिंग ड्रीपमधून आपण देण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच पद्धतीने त्यांचं कनेक्शन केलेलं आहे. जेव्हा आपण बायोरिच अल्ट्रासी ड्रीपमधून देऊ तेव्हा त्या वेलांनाही मिळेल. आपण या भेंडीला मोसंबीला स्प्रे करत जाऊ, साहजिक आहे माणूस बांधावर जातो तर तिथेही त्याला स्प्रे करत जाईल, म्हणजे वेगळं काही नाही. आणि राहिला या दोन तीन महिन्यामध्ये त्याचे आपले रिझल्ट दिसतीलच. एक एकदा जसं जसं ग्रोथ होईल, कारल्यांची असो, भेंडीची असो, टरबूज असो, खरबूज असो, मोसंबी असो, जे काही आपले कामं चालतील ते कामांचा आपण व्हिडिओ तर आपण देतच राहणार आहे.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. आणि तुम्हाला अजून याच्यात जर काही मला सुझाव माहिती द्यायची असेल तर नक्कीच कॉमेंट मला सांगा. एवढंच बोलू, आज आपण इथंच थांबू. नमस्कार.